नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुनर्जन्म हा कोणाला मिळत असतो आणि कसा आणि कोणता मिळत असतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पुनर्जन्म आणि मरणानंतरच्या या सर्व गोष्टींची माहिती हे गरुड पुराणामध्ये सांगितली जाते. मरणानंतर आत्मा 13 दिवस कुठे असतो आणि पुनर्जन्म कोणाला मिळतो हे गरुड पुराण सांगतं. गरुड पुराण म्हणतं की मृत्यूनंतर आत्मा ही यमलोकाच्या प्रवासाला निघतो. या प्रवासामध्ये त्याने केलेल्या संपूर्ण कर्मांची तपासणी होते. म्हणतात ना, आपल्यासोबत आपण कमावलेला पैसा येवो की ना येवो, पण आपण जे कर्म आयुष्यभर कमावलेले असतात ते पूर्णपणे आपल्यासोबत येतात आणि त्यानुसारच आपला हिशोब हा देवाच्या दरबारामध्ये होत असतो. ज्यांच्या इच्छा, वासना, आसक्ती अपूर्ण राहतात, त्यांनी चांगली आणि वाईट दोन्ही कर्म केलेली असतात, त्यांना पुनर्जन्म हा घ्यावाच लागतो. पण पुनर्जन्म हा माणसाचाच मिळतो का, तर कोणता मिळतो? तर असं म्हणतात की ज्याने चांगले कर्म केलेले असतात, दान केलेला असतो, सेवा केलेली असते, आपल्या आईवडिलांचा मान केलेला असते आणि शक्य तेवढं भक्ती केलेली असते आणि देवाची आराधना पूर्णपणे मनापासून केलेली असते, अशा व्यक्तींना मानवाचा जन्म मिळतो. पण याच उलट ज्यांनी वाईट कर्म केलेले असतात, हिंसा केलेली असते, कोणाची तरी फसवणूक केलेली असते आणि वाईट व्यसन जोडून पूर्ण आयुष्य त्याचंच खर्चे घातलेलं असते, अशा लोकांना आधी यातना मिळतात आणि अत्यंत नीच योनीमध्ये त्यांना जन्म मिळतो. खालच्या प्रकारचे आयुष्य त्यांना मिळतं आणि त्यामध्ये भयंकर त्रास असा त्यांना सहन करावा लागतो. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्यांनाच पुनर्जन्म मिळतो का, तर नाही. गरुड पुराण सांगतं की ज्यांनी आसक्ती सोडली, अहंकार नष्ट केला, ज्यांनी ईश्वर चिंतन केले, आत्मज्ञान मिळवलं, आपलं आयुष्य, आपला जन्म कशासाठी झाला आहे हे ज्यांना कळलं, त्यांनाच पुनर्जन्म हा मिळत नाही. त्यांना मिळतो तर मोक्ष, त्यांना पुनर्जन्म नाही आणि कधीच कोणत्याच योनीमध्ये त्यांना जन्म हा घ्यावा लागत नाही. म्हणून आसक्ती, अहंकार नष्ट करा आणि ईश्वर चिंतन व आत्मज्ञान मिळवा. कारण आजची प्रत्येक कृती हा आपला पुढचा जन्म हे ठरवत असते. जसे कर्म तसे फळ ही म्हण आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. पण गरुड पुराणानुसार प्रत्यक्ष ही गोष्ट आपल्यासोबत घडत असते. म्हणून शक्य तेवढे चांगले कर्म करा. चुकूनही आपल्याकडून कोणी फसवल्या जाईल, आपल्याकडून कोणाला त्रास होईल अशा गोष्टी करू नका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आणि अनेक रहस्यांसाठी आपल्या चॅनलवर येत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.